Kolhapur च्या मार्केट यार्डमध्ये कोथिंबीर, टोमॅटो, कोबी, वांगी, ढबू मिरची यांची आवक वाढली आहे. पण फळभाज्या आणि पालेभाज्यांचे दर कमी झालेले नाहीत. बीन्स आणि गवारच्या दरानं शंभरी ओलांडली आहे. हिरवी मिरची, ढबू मिरची, भेंडी, वरणा शेंग यांचे दरही तेजीत आहेत. जीएसटी कमी झाल्यानं काही वस्तूंचे दर उतरलेत, पण ऐन सणासुदीत फळ आणि पालेभाज्यांची दर तेजी कायम आहे.
Kolhapur च्या मार्केट यार्डात आज कोबीची आठशे पंचवीस पोती आवक झाली. वांगी सातशे आठ बॉक्स, टोमॅटो दोन हजार आठशे एक्केचाळीस कॅरेट, हिरवी मिरची सहाशे ब्याऐंशी पोती अशी आजची आवक आहे. ढबू मिरची नऊशे पस्तीस पोती, गवार दोनशे दोन पोती, कारली चारशे एकवीस बॉक्स, काकडी चारशे एक्क्याऐंशी बॉक्स, बीन्स दोनशे सत्तावन्न पोती, भेंडी पाचशे चौऱ्याऐंशी करंडी, वरणा सत्त्याण्णव पोत्यांची आवक झाली आहे. तर दोडका चारशे अठरा बॉक्स, फ्लॉवर आठशे तेहतीस पोती, आले चारशे पंच्याण्णव पोती, कोथिंबीर त्रेसष्ट हजार तीनशे पेंडी, कांदापात एक हजार पेंडी, पालक तीन हजार पेंडी, पोकळा पाच हजार सहाशे पेंडी, शेपू तीन हजार पेंडी, मेथी एक हजार पाचशे पेंडी अशी आजची आवक होती. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून Kolhapur च्या भाजी मंडईतील आजचे दर. कोबी प्रति नग तीस रुपये, वांगी प्रति किलो पन्नास ते साठ रुपये, टोमॅटो प्रति किलो वीस ते तीस रुपये, हिरवी मिरची प्रति किलो साठ रुपये, ढबू मिरची प्रति किलो सत्तर रुपये, श्रावण घेवडा प्रति किलो साठ रुपये, गवार प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपये, भेंडी प्रति किलो साठ रुपये, वरणा प्रति किलो शंभर रुपये, बीन्स प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपये, दुधी भोपळा प्रति नग पंधरा रुपये, फ्लॉवर प्रति नग पन्नास रुपये, दोडका प्रति किलो पन्नास ते साठ रुपये, कारली प्रति किलो पन्नास रुपये, काकडी प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये, गाजर प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये, मेथी प्रतिपेंडी वीस ते पंचवीस रुपये, कांदापात प्रतिपेंडी वीस रुपये, पोकळा प्रतिपेंडी पंधरा रुपये, पालक प्रतिपेंडी पंधरा रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी वीस रुपये, लाल माठ प्रतिपेंडी पंधरा रुपये, बटाटा प्रति किलो वीस रुपये आणि कांदे प्रति किलो वीस ते पंचवीस रुपये.